माझं सोलापूर न्यूजमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत.
बार्शी solapur रोडने पोस्ट चौकाकडे दुचाकीवरून जाणाऱ्या तरुणाला solapur हून बार्शीकडे जाणाऱ्या ट्रक चालकाने MH 13 G 1757 या गाडीने जोरात धडक दिली. त्यात अमित जयवंत कसबे, वय वर्ष 21, राहणार बगले बरड, बार्शी हा गंभीर जखमी झाला. ट्रकच्या डाव्या बाजूचे चाक अमितच्या डाव्या पायावरून गेले. उपचारासाठी त्याला तात्काळ रुग्णालयात नेले असता पण उपचारादरम्यानच त्याचा मृत्यू झाला. मृताचा भाऊ सुमित कसबे यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालक शहाजी नारायण आरगडे, राहणार शिवाजीनगर, अलीपूर रोड, बार्शी याच्याविरुद्ध बार्शी शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल करण्यात आला आहे. बार्शी solapur रोडहून पोस्ट चौकाकडे दुचाकीवरून जाणारा हा कसबे बार्शीकडून येणाऱ्या ट्रक चालकाने जोरदार धडक दिली. त्यामध्ये जयवंत कसबे हा मुलगा गंभीर जखमी झाला. त्याला उपचारादरम्यानच नेला असता त्याचा मृत्यू उपचारादरम्यानच झाला. मृताचा भाऊ सुमित कसबे यांच्या फिर्यादीवरून ट्रक चालक शहाजी नारायण आरगडे याच्याविरुद्ध बार्शी शहर पोलिसांमध्ये गुन्हा दाखल झाला असून या घटनेचा अधिक तपास पोलीस करत आहेत.
माझं सोलापूर न्यूज या youtube चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.